आता फिट म्हणजे काय पहिलं समजून घे. मी तुला म्हणलं हात वर कर धनाजी, तू हात वर करतोस म्हणजे मेंदू तिथे संदेश पाठवतो. हे सगळे संदेश वाहन विद्युत शक्तीच्या द्वारे होते. प्रत्येक पेशींमधनं विद्युत शक्ती निघते. आता कुठल्याही कारणाने जर ह्या विद्युत संदेश वाहनामध्ये जर काही खराबी झाली किंवा काही पेशींनी अचानक नको तितकी विद्युत शक्ती निर्माण केली तर साध्या भाषेत म्हणजे शॉर्ट सर्किटिंग होतं. ते शॉर्ट सर्किटिंग म्हणजे फिट किंवा झटका. आता ते शॉर्ट सर्किटिंग संपूर्ण मेंदूत पसरलं तर माणूस बेशुद्ध होतो. डावा मेंदू उजव्या हातापायाला ताकद देतो, उजवा मेंदू डावीकडे देतो. समजा डाव्या मेंदूचा जो भाग माझ्या चेहऱ्याला ताकद देतोय तिथे समजा हे शॉर्ट सर्किटिंग झालं आणि पसरलं नाही तर काय होईल बघ, हे बघ, आणि शुद्धीवर आहे मी, म्हणजे ते शॉर्ट सर्किटिंग चेहऱ्याला ताकद देणाऱ्या भागात झालं आणि तिथेच राहिलं. कळतं ना? आता धनाजी या माणसाला 35शी पासून 3दा fits आल्या, पण मध्ये काही त्रास झाला नाही. ह्याचा अर्थ मेंदूमध्ये ज्या भागात ज्या प्रकारची किंवा ज्या तीव्रतेची खराबी आहे ती अगदी मामूली आहे. पण मी MRI करू इच्छित नाही. का करणार नाही सांगतो. जरी मला खराबी दिसली तरी जी खराबी 9 वर्षात 3 fits निर्माण करते त्याला काही ऑपरेशनची गरज नसते. एक तपासणी मात्र नक्की करूया. ती तपासणी म्हणजे मेंदूतल्या विद्युत शक्तीचा आलेख. तो आलेख का करणार हे पण सांगतो समजून. तुला fits येत आहेत म्हणजे विद्युत शक्ती कधीतरी खराब होतेच, पण जर विशिष्ट खराबी आपल्याला त्या आलेखात आढळली तर विशिष्ट औषध जास्त परिणामकारक होतं. कळतंय ना? आणि ती फार काही महागडी पण नसते. त्याने येते ना.